Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्य हत्याकांडाचा तपास जलदगती न्यायालयामध्ये चालवावा तसेच वकील संरक्षण कायदा तातडीनं लागू करावा आदी मागण्यांसाठी अहमदनगर जिल्ह्यामधील वकील संघाकडनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान या मोर्चाला हिंसक वळण लागलंय. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ वकील संघाच्या वतीनं सर्वत्र कामबंद आंदोलन करण्यात आलंय. आढाव वकील दाम्पत्य हत्याकांडाचा तपास जलदगती न्यायालयामध्ये चालवावा, सदर खटल्यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी तसेच वकील संरक्षण कायदा तातडीनं लागू करण्यात यावा आदी मागण्यांसाठी नऊ फेब्रुवारी रोजी अहमदनगर जिल्ह्यामधील सर्व वकील संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती गेला असता त्यांना गेटवरच अडवण्यात आलं. त्यामुळे या मोर्चाला हिंसक वळण लागलं. संतप्त झालेल्या वकील महिला पुरुषांनी आक्रमक होऊन गेटवरती चढून आत घुसण्याचा प्रयत्न केला. तसेच पोलिसांच्या अंगावरती बाटल्यांची फेकाफेक करून संताप देखील व्यक्त केला. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.